Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप धाराशिव जिल्हा उपाध्यक्ष.
बोला की.
ते माझ्याकडे पाच सहा जणांची कंप्लेंट आहे. अं, काय बिंबळीच्या कारखान्यावरून पैसे काम केलेले पण पैसे भेटत नाही म्हणतात आणि पैसे ऊस घातलेले पण पैसे नाही भेटत. हो, नाव काय दादा तुमचं?
माझं शरद पाटील.
आणखीन दुसऱ्याचं नाव?
रवींद्र जिरमिरे.
बर.
आणि धनु धनंजय कुंभार.
हॅलो.
साहेब, आणखीन इकडून तुळजापूर तालुक्यामधून कार्ला, वाणेगाव आणि वडगाव इथून पण ऊसाचे बिल पण भेटले नाही म्हणतात. काय विषय साहेब?
नाही, ह्यांचं कशाचं राहिलं म्हणते ते कोण? आत्ता नाव
यांनी काम केलेलं पेमेंट, यांचं काम केलेलं पेमेंट आहे म्हणतात साहेब.
काम केलेलं फेब्रुवारीतलं निघालेलं आहे, मार्च महिन्याचं आत्ता निघालं एक दहा दिवसात त्यांचा.
बर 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 हां.
हं.
दोन मिनिट हो सर, दोन मिनिट माझं ऐका. आम्ही जूनला, गेल्या जूनला आम्ही काम हाफ सीझन मध्ये काम केलंय सर. हो काय धनंजय कुमार बोलतोय.
कशात?
हॅलो सर, काय झालं माहिती आहे का? आम्हाला रोख पेमेंट म्हणून कामावर घेतलं त्यांनी.
बर बर.
आमच्या हातावरली पोट आहेत, महिन्याच्या महिन्याला पगार देतो म्हणून घेतलो म्हणायचं आम्हाला कामावर.
बर.
आणि तीन तीन महिने पगारी आमच्या केल्यावर आम्ही काम सोडून जायचं का? गरीबाचं बायका मारतील ना आम्हाला.
नाही नाही, साहेबांना सांगतो, देतील तुमचे पेमेंट. साहेब, काय प्रॉब्लेम यांच्या पेमेंटाचं?
नाही नाही, कुठल्या महिन्यातलं आहे म्हणतात ते?
काय
हो, कुठल्या महिन्यात आता तुमचं पेमेंट?
गेल्या वर्षी साहेब जून मधलं आहे, जून आणि ऑगस्ट.
जून ऑगस्ट मधलं.
आणि जून ऑगस्टचं तुम्ही इतके दिवस कसं काय मागितलं नाही, आत्ता अचानक म्हणायला लागलं?
साहेब देतो देतो म्हणले त्यांनी आम्हाला, देतो पुढल्या महिन्यात, देतो पुढल्या महिन्यात म्हणून आतापर्यंत आम्ही गप्प बसलो सर.
नाही नाही, तुम्ही कोण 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 आहेत ना ते उद्या या माझ्याकडं ऑफिसला आणि तुमचा अर्ज घेऊन या आणि बघू द्या माझ्याकडं आहे का नाही तुमचं पेमेंट. ऑफिस कम्प्युटरला लगेच दिसतंय.
चालेल सर, त्यांना पाठवून देतो चेअरमन साहेब, त्यांचं बघा पेमेंटचा विषय.
हो हो हो.
आणि इकडं कार्ला आणि वाणेगाव तुळजापूर तालुक्यामधून ना ऊसाचं बिल पण भेटले नाही म्हणून एक म- दुपारी फोन आला होता ऑफिसला.
नाही नाही, ऊसाचे आपले पंधरा फेब्रुवारीपर्यंत सगळे गेलेत, पुढचे स- दहा दिवसाचे राहिलेले आहेत, ते पण निघतील एक दहा दिवसाचे.
बरं. बघा बघा सर, ते काय सगळे विषय क्लोज करून टाका, ते लोकांचे गरीब लोक आहेत ते.
हो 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 हो.
चालेल चालेल, ओके. हो, जावा दादा. हॅलो, उद्या जावा का यांना पाठवून देतो उद्या, काय ते विषय क्लिअर करून टाका यांचं.
हां. हो हो हो, चालतं.
हो.
अहो सर, मा- परिस्थिती चांगली असती तर आम्ही असं हे केलं नसतं, आम्ही हे विचार केला नसता हो सर, मला सांगा तुम्ही.
हो ठीक आहे, देतील पैसे त्यांनी त्यांच्या सिस्टमला बघून देतील ना.
नाही नाही, तुम्ही तुम्ही उद्या येऊन भेटा मला, कोण कोण आहेत ती येऊन भेटा मला.
उद्या जावा दादा. हॅलो,
हां.
बोला ना.
जावा तुम्ही ते त्यांच्या ऑफिसला, काय ते विषय क्लोज करतील. ठीक आहे.